एका क्षणात सायकल, मग लॅम्बोर्गिनी आणि मग थेट सरकारी चौकशी. ही कहाणी आहे अनुराग द्विवेदीची, एका अशा युट्यूबरची ज्याने सगळ्यांनाच चक्रावून टाकलं. म्हणजे कसं शक्य आहे की फक्त सव्वीस वर्षांचा एक मुलगा, जो कालपर्यंत गावात सायकल चालवत होता, तो आज अचानक लॅम्बोर्गिनीचा मालक बनतो आणि तोही थेट सरकारी चौकशीच्या जाळ्यात? चला, आपण या संपूर्ण कहाणीचा धांडोळा घेऊया की कसं तो इतक्या वर पोचला आणि तितक्याच वेगाने खाली कोसळला.
तर मग ह्या कहाणीची सुरुवात करूया सगळ्यात नाट्यमय भागापासून. तो दिवस ज्या दिवशी सरकारी अधिकारी थेट त्याच्या दारावर पोचले. तिथूनच खरं तर या प्रकरणाला तोंड फुटलं.
तारीख होती अठरा डिसेंबर. भारताची अंमलबजावणी संचालनालय म्हणजे ईडी अनुराग द्विवेदीच्या अनेक ठिकाणांवर एकाच वेळी धाडी टाकते. आणि ही काही एक दोन ठिकाणी झालेली कारवाई नव्हती. उन्नाव, लखनऊ, नवाबगंज अशा तब्बल नऊ मालमत्तांवर एकाच वेळी छापा टाकण्यात आला. यावरून त्याच्या साम्राज्याचा आवाका किती मोठा होता याचा अंदाज येतो. आणि या धाड्यांमध्ये काय सापडलं? तर आलिशान गाड्यांची अख्खी फौजच. लॅम्बोर्गिनी उरुस, B M W, Mercedes, Thar, सगळं काही. पण फक्त गाड्याच नाही, तर महत्त्वाचे डिजिटल डिव्हायसेस आणि आर्थिक कागदपत्रसुद्धा सापडली. आणि हे सगळे पुरावे एका मोठ्या आर्थिक घोटाळ्याकडे बोट दाखवत होते.
आता इतकं सगळं ऐकल्यावर साहजिकच प्रश्न पडतो की हा anurag dwivedi आहे तरी कोण आणि इतक्या कमी वेळात एवढी प्रचंड संपत्ती त्याने जमवली तरी कशी?
त्याच्या आयुष्यातली दोन टोकं बघितली की थक्क व्हायला होतं. एका बाजूला खजूर नावाच्या गावात राहणारा, वडिलांच्या मेडिकल दुकानात मदत करणारा आणि सायकल चालवणारा मुलगा आणि दुसऱ्या बाजूला दुबईतल्या क्रूजवर शाही लग्न करणारा, लाखो फॉलोअर्स असलेला आणि लॅम्बोर्गिनी फिरवणारा स्टार. हाच तो फरक होता ज्यामुळे तो ईडीच्या नजरेत आला.
आणि त्याचा हा प्रवास किती किती वेगवान होता हे या टाईमलाईनवरून स्पष्ट दिसतं. विचार करा, दोन हजार सोळामध्ये तो पहिली फॅन्टसी क्रिकेट टीम बनवतोय, दोन हजार अठरामध्ये यूट्यूब चॅनल सुरू करतोय आणि बघता बघता नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये दुबईत शाही लग्न आणि डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये थेट ईडीची धाड. म्हणजे अवघ्या काही वर्षातच सगळं काही घडलं, उदय आणि अस्त. पण मग मूळ प्रश्न उरतोच की त्याने हे पैसे कमावले कसे? काय होता त्याचा फॉर्म्युला?
त्याचं व्यवसायाचं मॉडेल तसं खूप साधं होतं, पण कमालीचं प्रभावी. स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. सगळ्यात आधी त्याने यूट्यूब आणि टेलिग्रॅमवर क्रिकेट चाहत्यांना एकत्र केलं. मग तो स्वतःला फॅन्टसी क्रिकेटचा गुरु म्हणून सादर करू लागला, लोकांना टिप्स देऊ लागला. एकदा का लोकांचा विश्वास बसला की मग तो विजिन इलेव्हन आणि हाऊझॅट सारख्या बेटिंग ॲप्सचा प्रचार करायचा आणि जेव्हा त्याचे फॉलोअर्स ह्या ॲप्सवर पैसे लावायचे, तेव्हा त्याला त्याचं कमिशन मिळायचं. एकदम सोपा हिशोब.
आणि त्याचा प्रभाव किती होता हे आकड्यांवरून लक्षात येतं. यूट्यूबवर सत्तर लाख आणि इंस्टाग्रामवर चौतीस लाख, म्हणजे एक कोटींपेक्षा जास्त फॉलोअर्स. याचा सरळ अर्थ असा होता की त्याच्याकडे ॲप्ससाठी एक तयार मार्केट होतं.
वरवर तर सगळं छान दिसत होतं, यश, प्रसिद्धी, पैसा.
पण पडद्यामागे मात्र हळूहळू काहीतरी वेगळंच शिजत होतं. अडचणींची सुरुवात होत होती.
मग हळूहळू लोकांच्या तक्रारी समोर येऊ लागल्या. जे लोक हे ॲप्स वापरायचे ते म्हणू लागले की आम्ही लहान सहान रकमा जिंकायचो, पण मोठी रक्कम हमखास हरायचो आणि जिंकलेले पैसे काढायला गेलो तर ते कधीच मिळायचे नाहीत. यामुळे या ॲप्सच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आणि मग आलं ते लग्न, ज्यानं सगळ्या धोक्याची घंटा वाजवली. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये दुबईतल्या एका आलिशान क्रूजवर त्याने लग्न केलं. आपल्या गावातून शंभर नातेवाईकांना विमानाने नेलं, सगळा खर्च उचलला, मोठे मोठे सेलिब्रिटी बोलावले. हा सगळा थाटामाट आणि पैशांचं प्रदर्शन थेट तपास यंत्रणांच्या नजरेत खुपलं. या लग्नानंतरच ईडीने आपला तपास अधिक वेगाने सुरू केला आणि जसजसा तपास पुढे गेला तसतसे अनेक गंभीर आरोप समोर येऊ लागले. आणि हे आरोप फक्त बेटिंग ॲप्सच्या प्रचारापुरते नव्हते. ईडीच्या मते हा एक मोठा आर्थिक घोटाळा होता. यात बेकायदेशीर बेटिंगचा प्रचार तर होताच, पण सोबतच मनी लॉन्ड्रिंग म्हणजे काळा पैसा पांढरा करणे, हवाला नेटवर्क वापरून पैसे देशाबाहेर पाठवणे आणि तेच पैसे दुबईतल्या रिअल इस्टेटमध्ये गुंतवण्याचे गंभीर आरोपही होते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा या धाडी पडल्या तेव्हा anurag dwivedi भारतात नव्हता आणि आताही तो दुबईतच असल्याचं मानलं जातं.
तर अनुराग द्विवेदीची ही कहाणी ऑनलाईन प्रसिद्धी आणि झटपट श्रीमंतीच्या या जमान्यातला एक मोठा धडा शिकवून जाते.
या सगळ्यानंतर त्याने इंस्टाग्रामवर एक स्टोरी टाकली होती. तो म्हणाला, त्यांना माझ्याशी काय प्रॉब्लेम होता मला माहीत नाही, मी माझी असहाय्यता कशी समजावू. म्हणजे तो एक प्रकारे स्वतःला पीडित दाखवत होता. पण दुसरीकडे तपास यंत्रणांचे आरोप मात्र एक वेगळीच कहाणी सांगत होते.
शेवटी हे सगळं प्रकरण आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभं करतं. झटपट प्रसिद्धीच्या या काळात झटपट श्रीमंत होण्यासाठी नेमकी कोणती किंमत मोजावी लागते आणि सोप्या पैशांच्या या मोहामागे कोणते अदृश्य धोके लपलेले असतात?